तारीख बारा जुलै दोन हजार अडतीस या वर्षी एक महाकाय लघुग्रह पृथ्वीवर येऊन पडेल आणि यामुळे पृथ्वी नष्ट होणार. पृथ्वीवर आदळणाऱ्या लघुग्रहामुळे मानवी जीवनाला धोका निर्माण झाला आहे आणि तारीख ठरवली आहे अमेरिकेची स्पेस एजन्सी नासाने, असे काही मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्याचबरोबर अजून काही दावे प्रतिदावे सांगितले जात आहे. मग खरंच दोन हजार अडतीसमध्ये पृथ्वीवर एक लघुग्रह म्हणजेच एक प्रचंड दगड येऊन पडणार आहे का? खरंच मानवी जीवनाला याचा काही धोका निर्माण झाला आहे का? काय सत्यता आहे, पाहूया या व्हिडिओमध्ये. जय हिंद. पृथ्वी नष्ट होणार, एक धोकादायक उपग्रह पृथ्वीच्या कक्षेत येणार असे नासाच्या अभ्यासात उघड झाले. आता हा उपग्रह पृथ्वीवर कधी आणि किती वाजता आदळेल याची सुद्धा माहिती नासाने दिली आहे. नासाने अलीकडेच एप्रिलमध्ये आयोजित केलेल्या पाचव्या द्विवार्षिक planetary defence inter agency tablet top परिषदेमध्ये एका आकाशातील दुर्घटनेबद्दल विधान केले. येत्या काळात पृथ्वीवर एक लघुग्रह धडकण्याची बहात्तर टक्के शक्यता असल्याचे नासाने स्पष्ट केले. पृथ्वीचे आकाशगंगेतील भविष्य आणि आगामी काळातील पृथ्वीवरील काही संकट याचा अभ्यास करण्यासाठी या दृष्टीने विविध यू एस सरकारी एजन्सी आणि आंतरराष्ट्रीय स्पेस एजन्सीकडून परिषद घेण्यात आली होती. सुमारे शंभर लोक कार्यक्रमात सहभागी झाले होते. वीस जून रोजी लॉरे मेरीलँड येथील ए पी एल येथे कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. या टेबल टॉप परिषदेत पृथ्वीवरील संभाव्य धोके आणि अंतराळातील विविध बाबीवर चर्चा करण्यात आली. मानवी जीवनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आगामी अंतराळ मोहिमेची तयारी, जागतिक पातळीवरील समन्वय आणि पृथ्वीला असणारा एखाद्या लघुग्रहाचा भविष्यकाळातील धोका, त्यासाठी लागणारे आपत्ती व्यवस्थापन या बाबीवर चर्चा झाल्याचे समजते. यासोबतच जवळच्या काही वर्षात कोणत्याही लघुग्रहापासून पृथ्वीला धोका नाही असा सुद्धा अहवाल मांडण्यात आला आहे. नासाचे ग्रह संरक्षण अधिकारी एमिरिटियस लिंडली जॉन्सन म्हणाले, या विशेष परिषदेच्या अभ्यासामुळे आम्हाला आव्हानात्मक परिस्थितीचा विचार करता आला. एखाद्या मोठ्या लघुग्रहाचा संभाव्यता धोका समजून आपण त्यातून मार्ग काढू शकतो का? नैसर्गिक आपत्ती ओळखणे याचे ज्ञान मानवजातीकडे वर्षानुवर्षेपासून आहे. इतकेच नव्हे तर नैसर्गिक आपत्ती रोखण्याचे तंत्रज्ञानसुद्धा आहे. याच परिषदेत अभ्यास करताना शास्त्रज्ञांनी एका पृथ्वीजवळील लघुग्रहाचा उल्लेख केला आहे. साधारण पुढील चौदा वर्षात हा लघुग्रह पृथ्वीवर येऊन आदळेल. हा लघुग्रह पृथ्वीला धडक देण्याची बहात्तर टक्के शक्यता वर्तवण्यात आली आहे. बारा जुलै दोन हजार अडतीसमध्ये दोन वाजून अडतीस मिनिटांनी हा लघुग्रह पृथ्वीवर आदळेल असा बहात्तर टक्के अंदाज शास्त्रज्ञांना आहे. हा फक्त अंदाज आहे. नासाकडे एक डॅशबोर्ड आहे जो पृथ्वीवरील लघुग्रह आणि धूमकेतू बाबत माहिती पुरवत असतो.
विशेषतः सात पॉईंट पाच दशलक्ष किलोमीटरच्या आत असलेल्या काही लघुग्रहांची माहिती जमा करून पृथ्वीवर हा लघुग्रह धडकण्याची शक्यता आहे का, किती तारखेला पृथ्वी नजीक असेल, लघुग्रहाचे वजन, त्याचा आकार आणि पृथ्वीपासून अंतर याचा डेटा नासाला देत असतो. नासाने पृथ्वीच्या आजूबाजूच्या जवळपास तीस हजार लघुग्रहाची यादी केली आहे. त्यापैकी आठशे पन्नासपेक्षा जास्त एक किलोमीटरपेक्षा जास्त रुंद आहेत. या लघुग्रहामुळे पुढील शंभर वर्षासाठी पृथ्वीला धोका नाही हे सत्य नासानेही मांडले. नासाच्या D A R T double asteroid redirection state मिशनमुळे पृथ्वीचा लघुग्रहाचा धडकेपासून बचाव करता येणार आहे. या व्यतिरिक्त NASA N E O surveyor एक इन्फ्रारेड स्पेस टेलिस्कोप विकसित करत आहे, ज्याचा उद्देश पृथ्वीच्या जवळील संभाव्य धोकादायक वस्तूंना ओळखणे आणि धोका निर्माण होण्याआधी त्याचा अभ्यास करणे हा असेल. एन ई ओ सर्वेअर जून दोन हजार अठ्ठावीसमध्ये लॉन्च होणार आहे. D A R T mission आणि एन ई ओ सर्वेअरमुळे पृथ्वीवरील धोका टाळता येणार आहे. यामुळे या सर्व गोष्टीवरून असे लक्षात येते की पृथ्वीला समोरील शंभर वर्षे तरी धोका नाही. काही प्रमाणात लघुग्रह पृथ्वीला धडकण्याची शक्यता आहे, पण उपलब्ध टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून अशा धोकादायक उपग्रह किंवा धूमकेतूंना रोखण्याची किंवा नष्ट करण्याचे साधन नासा आणि इस्रोकडे आहे. जसे दोन हजार बारामध्ये पृथ्वी नष्ट होणार होती, तसेच आणि तितकंच सत्य दोन हजार अडतीसबद्दल आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.